गौडगाव येथील पुरात गमावलेला रामेश्वर शिरालकर याच्या कुटुंबियाला तातडीची 4 लाख रुपयांची मदत देण्याचे निर्देश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहेत.
बार्शी तालुक्यातील गौडगाव परिसरात अतिवृष्टी व पुरामुळे खूप मोठे नुकसान झालेले आहे. शेतातील पिके, फळबागा तसेच वाहून गेलेल्या जमिनी, घरांचे, घरातील धान्यांचे झालेले नुकसान यांचा समावेश भरपाईमध्ये करण्यात येणार असल्याचे आश्वासन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी नुकसानग्रस्तांना दिले. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी बार्शी तालुक्यातील गौडगाव, जामगाव, उपळे, धुमाले, हिंगणी, मळेगाव व बावी या भागात झालेल्या नुकसानीची पाहणी केली व येथील नागरिकांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. यावेळी तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी आमदार राजेंद्र राऊत, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, बार्शी तहसीलदार FR Shaikh, माजी सभापती अनिल डिसले, मदन दराडे, माजी सभापती केशव घोगरे, संतोष निंबाळकर, प्रमोद वाघमोडे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. गौडगाव येथील शिरालकर कुटुंबातला मुलगा रामेश्वर केशव शिरालकर पुराच्या पाण्यात मृत्यू पावलेला होता. त्या कुटुंबाचे सांत्वन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी त्यांच्या घरी जाऊन केले. तसेच शिरालकर कुटुंबाला शासनाच्या वतीने तात्काळ मदत म्हणून 4 लाखाचा धनादेश देण्याचे निर्देश दिले.